रविवारचा दिवस, रात्रीचे साडेनऊ वाजले होते. पुण्यातील नानापेठच्या डोके तालीम जवळील अशोक चौकात गोळीबाराचा थरार पाहायला मिळाला. पाच ते सहा बाईकवरून दहा ते बारा जणांची टोळी उतरली. हल्लेखोरांनी राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकावर एक नाही, दोन नाही तर तब्बल पाच गोळ्या झाडल्या. एवढंच करून ते थांबले नाहीत, तर कोयत्याने सपासप वार देखील त्यांनी केले. रुग्णालयात नेण्याच्या आधीच या माजी नगरसेवकाचा मृत्यू झाला होता. राष्ट्रवादीच्या या माजी नगरसेवकाचं नाव आहे वनराज आंदेकर. भर रस्त्यावर वनराज आंदेकरांची हत्या का आणि कुणी केली हे तर आपण जाणून घेणारच आहोत. याबरोबरच वनराज आंदेकरांचा पुण्यात पंचवीस वर्ष दहशत पसरवणाऱ्या आंदेकर टोळीशी नक्की काय संबंध आहे, वनराज आंदेकरांचा इतिहास नेमका काय आहे, ज्यांच्या हत्येमुळे अख्खं पुणे आता सध्या हादरलं आहे ते राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर नेमके आहेत तरी कोण, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. पुण्यात असलेल्या गुन्हेगारी टोळ्यांपैकी एक टोळी म्हणजेच आंदेकर टोळी. सगळ्यात जुनी टोळी अशी या टोळीची ओळख. पंचवीस वर्ष पुण्याच्या मध्यवर्ती भागात आंदेकर टोळीची दहशत होती. या टोळीचा म्होरक्या होता तो म्हणजेच बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर. आता सूर्यकांत आंदेकर आणि वनराज आंदेकरांचा नक्की काय संबंध? सूर्यकांत आंदेकर दुसरे तिसरे कुणी नसून वनराज आंदेकरांचे वडील आहेत. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून खून असेल, खुनाचा प्रयत्न असेल, धमक्या देणं असेल, याचबरोबर वेगवेगळे गुन्हे सूर्यकांत आंदेकरवर फरसानखाना, खडक, त्याचबरोबर समर्थ पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. याचबरोबर साताऱ्यामध्ये देखील सूर्यकांत आंदेकरांवर गुन्हे दाखल झाल्याचं समोर आलेलं आहे. काही वर्षांपूर्वीच प्रमोद माळवतकर या माळवतकर गँगच्या गुंडाची हत्या करण्यात आली होती. यामध्ये सूर्यकांत आंदेकरचं नाव समोर आलं होतं. माळवतकर आणि आंदेकर टोळीचा जो वाद आहे तो फार जुना आहे आणि याच वादातून माळवतकर याची हत्या झाली होती आणि या हत्येमध्ये कोर्टानं जे आहे ते सूर्यकांत आंदेकरला दोषी ठरवलं होतं. आता जे राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक आहेत ज्यांची हत्या करण्यात आलेली आहे त्यांचा आणि या आंदेकर टोळीचा काय संबंध आहे का? तर इथे संबंध फक्त एवढाच दिसतोय की सूर्यकांत आंदेकर जे या टोळीचे म्होरके आहेत, जे या टोळीचे प्रमुख आहेत, ते वनराज आंदेकर यांचे वडील आहेत. पण वनराज आंदेकर यांचा या टोळीशी काही फार संबंध येत नव्हता. पोलिसांशी जेव्हा आम्ही बोलण्याचा बोललो तेव्हा पोलिसांनी असं म्हटलेलं आहे की वनराज आंदेकरांवर कुठलाही गुन्हा कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला नाहीये, त्यांचा कुठलाही गुन्हेगारीशी संबंध नाहीये. आता वनराज आंदेकर नेमके कोण आहेत, त्यांचा आजपर्यंत जो जो राजकीय प्रवास राहिलेला आहे तो कसा राहिलेला आहे ते सुद्धा जाणून घेणार आहोत.
वनराज आंदेकर यांना राजकीय वारसा लाभलेला आहे. वनराज यांची जी आई आहे त्या राजश्री आंदेकर या दोन हजार सात आणि दोन हजार बारा या दोन वेळा नगरसेविका राहिलेल्या होत्या. त्याचबरोबर त्यांचे जे चुलते आहेत उदयकांत आंदेकर हे देखील माजी नगरसेवक आहेत. दोन हजार सतराला झालेल्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वनराज आंदेकर हे निवडून आले होते. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये वनराज आंदेकर नगरसेवक राहिले होते. आंदेकर कुटुंबातील वत्सला आंदेकर या काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरेश कलमाडी यांच्या कार्यकाळामध्ये महापौर देखील राहिलेल्या आहेत. आता वनराज आंदेकर यांची हत्या कुणी केली तर त्यांच्या सख्ख्या जावयानेच ही हत्या केल्याचं समोर आलेलं आहे. कौटुंबिक वादातून हा खून झाल्याचं पोलीस तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. वनराज आंदेकर यांचे सख्खे जावई हेच त्यांचे हल्लेखोर होते. गणेश कोमकर या वनराज आंदेकरांच्या जावयाने या हत्येचा कट रचला होता. गणेश कोमकर यांची स्वतःची गँग आहे, स्वतःची गँग त्याने तयार केली होती. कौटुंबिक वादातून या खुनाचा कट त्याने रचला. आपल्यावर हल्ला होणार याची कल्पना वनराज आंदेकरांना आधीपासूनच होती, त्यामुळे ते सोबत माणसं घेऊन फिरायचे. पण ज्या दिवशी त्यांची हत्या झाली त्या दिवशी रविवारचा दिवस होता. घरगुती कार्यक्रम असल्यामुळे त्यांच्यासोबत त्यावेळी मुलं नव्हती. याच वेळी हल्लेखोरांनी संधीचा फायदा घेतला आणि कट रचला आणि जी सगळी हत्या आहे ती पुण्याच्या त्या भर रस्त्यावर ही हत्या करण्यात आली. एकूणच जर आपण बघितलं तर कधी काळी पुणे हे विद्येचं माहेरघर होतं, पण आता तेच पुणे गुन्हेगारीच्या विळख्यामध्ये सापडलेलं आहे. दर महिन्याला पुण्यामध्ये कधी ना कधी एकतरी गुन्हेगारीची बातमी समोर येतच असते. भर रस्त्यामध्ये पुन्हा एकदा हा गोळीबाराचा थरार पाहायला मिळालेला आहे आणि गुन्हेगारी क्षेत्राशी पुन्हा एकदा पुणे आता गुन्हेगारीच्या विळख्यामध्ये सापडलेला आहे असंच आपण बोलू शकतो. एकूणच हा सगळा जो प्रकार आहे यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.